जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
शिरोळच्या दत्तने सभासदांचे हित जोपासले, गणपतराव पाटील. शेतकरी व सभासदांच्या हितासाठी दत्त साखर कारखाना प्रयत्नशील आहे, त्यामुळे सभासदांनी आमच्या पाठीशी राहावे असं मत दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव पाटील दादा यांनी अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे संवाद दौऱ्यादरम्यान बोलताना व्यक्त केले. ते उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील उदगाव, चिंचवाड, अर्जुनवाड, घालवाड, कुटवाड, कनवाड, हसूर, शिरटी या मतदारसंघातील शेतकरी व सभासदांशी संवाद दौरा केला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच बाळासाहेब पाटील हे होते. यावेळी गणपतराव पाटील दादा यांचा सत्कार गावातील विविध संस्थांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आला. प्रारंभी दत्ता कोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यानंतर ॲडव्होकेट मोहन खोत, माजी सरपंच व विद्यमान सदस्य विकास पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष जितेंद्र चौगले, माजी सरपंच नंदकुमार पाटील, प्रदीप चौगले सावकर, हिम्मत पाटील गुरुजी, बिरबल म्हैशाळे गुरुजी, कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर सरपंच सौ शोभा कोळी, उपसरपंच श्री संतोष पाटील, विजय सूर्यवंशी, प्रमोद पाटील आदींसह ग्रामपंचायत सदस्या उपस्थित होत्या. या संवाद दौऱ्यास मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. आभार गजानन करे यांनी मानलं. Jagrut Janmat न्यूजसाठी अर्जुनवाडहून संपादक विनोद पाटील.
फार वेळ झालाय, पुढे जरा जायचं आहे. मगाचपासून तुम्ही सर्वांनी दत्त कारखान्याबद्दल, माझ्याबद्दल असेल, माझ्या वडिलांच्या बद्दल असेल, अत्यंत आदर भूमिकेनं तुम्ही बोललात, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि इथं आल्यानंतर जो सत्कार तुम्ही केला त्या सत्कारात मी भारावून गेलोय आणि इथून पुढे देखील अर्जुनवाडसाठी जे जे काही चांगलं काम करता येईल ती करण्याची दृष्टी इथं ठेवतो, एवढं सांगतो. कारण तुम्ही सातत्यानं दत्त कारखान्याच्या पाठीशी आहात, दत्त कारखाना अर्जुनवाडच्या पाठीशी आहे. दत्त कारखाना आणि अर्जुनवाड याचं एक नातं आणि नाव अत्यंत चांगल्या पद्धतीनं जमलेले आहे, जोडलेले आहे. जांभळी आणि अर्जुनवाड याचं पण नातं अत्यंत चांगलं आहे. त्यामुळं एकमेकाबद्दलचं चांगुलपण, आदर, साहेब म्हणायचे अर्जुनवाड ही माहेर आहे, त्याच पद्धतीनं मी देखील त्याच पद्धतीनं बघण्याची दृष्टी तुमच्याकडे ठेवलेली आहे. मी फार काही सांगायला पाहिजे असं नाही आहे. दत्त कारखाना शेतकऱ्यांच्यासाठी हिताचं काम करण्याचा प्रयत्न करताय. दत्त कारखाना हा शेतकरी सभासदांचा आहे, कुणाचा वैयक्तिक नाही किंवा खाजगी नाही. म्हणून तुम्ही सर्वजण मालक आहे आणि हे मालक लोक हा कारखाना शाबूत कसा ठेवायचा, चांगलं चालवण्यासाठी जी दृष्टी ठेवणारे लोक आहेत त्यांच्या पाठीशी कसं राहायचं, एवढी दृष्टी ठेवा, एवढं सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.